नमस्कार मित्रांनो, लग्नाची बेडी या येणाऱ्या काही ट्विस्टमध्ये असे होणार की आत्ता सध्या आपण असे बघतो की मधुने सिंधूला राघवच्या जीवनातून काढण्यासाठी एक तिचे लग्न करण्याचे ठरवलेले असते आणि तसे सिंधूकडून तिने वचनसुद्धा घेतलेले असते. सिंधूची मात्र जीवाची खूप घालमेल होत असते, कारण ती तर हे सर्व राघवला सांगूसुद्धा शक शकत नव्हती आणि राघवशिवाय ती दुसरा कुणाचा विचारसुद्धा करू शकत नाही. परंतु आता राघवला हे सर्व कसे सांगायचे? जर राघवला हे सर्व सत्य सांगितले तर मधुताई आपल्या जीवाचं पुन्हा बरे वाईट करतील अशी भीती तिला वाटत असते. म्हणून सिंधू काही गप्प राहत नाही. परंतु राघवचे प्रेम हे सिंधूवरच असते आणि सि राघवने पूर्णपणे ओळखलेले असते की हा सर्व मधूचा प्लॅन असणार आणि सिंधूला मधूने हे लग्नासाठी तयार केले असणार, कारण सिंधू माझ्याशिवाय कधीही कोणाचा विचार करणार नाही आणि जर तिला करायचंच असता तर तिने आत्तापर्यंत लग्न करून तिने आपला सुखी संसार थाटला असता, परंतु सिंधूने तसे केलेले नाही म्हणजे नक्की मधूचा यामध्ये हात असणार. तर विशालबरोबर राघवला एका महत्त्वाच्या विषयावर बोलायचे असते, म्हणून राघवने स्वतः नवरा सिंधूचा असल्याचे विशालला सांगितलेले असते आणि आपल्या प्रेमाची सर्व हकीकत त्याने विशालला सांगितलेले असते. राघवने मधुबरोबर का लग्न केले हे सर्व सत्य त्याने विशालला सांगितलेले असते. विशालला मात्र धक्का बसलेला असतो आणि विशाल खरंच खूप चांगला मुलगा असतो आणि तो सिंधू आणि राघव यांच्या प्रेमाला पुन्हा साथ घालणार असतो. तर मधूचे जे सत्य आहे विशालने सर्व राघवला सांगितलेले असते. तेव्हा मात्र सिंधूने सुद्धा राघवला मधूने तिला तिच्याकडून वचन घेतले आणि हे लग्न जबरदस्तीने तीच तिनेच करण्यासाठी सांगितले. हे सर्व सत्य राघव पुढे शेवटी आलेलेच असते आणि त्यानंतर राघवने मधूशी सर्व काही हे नातेसंबंध तोडण्याचे ठरवलेले असते. तो मधूला कोणताही हक्क त्याने दिलेलाच नसतो, परंतु तो मधुबरोबर बोलायला सुद्धा तयार नसतो, कारण मैत्रीचे असलेले नातेसुद्धा त्याने मधुबरोबर तोडून टाकलेले असते आणि बायकोच्या हात हक्काने तर तो कोणताच असं मधूच्या हाताने कधीही जेवण, कधी शर्ट वगैरे काहीच तो घेत नसतो, कारण त्याला मधूचा खूप राग आलेला असतो. कारण मधूही त्याच्या सिंधूला आणि सावीला दूर करण्याचा प्रयत्न करते हे सत्य शेवटी त्याच्यासमोर आलेलेच असतात. म्हणून एक दिवस राघव हा सिंधूला काही बाहेर घेऊन गेलेला असतो. तेव्हा राघव आणि सिंधू एका हॉटेलमध्ये थांबलेले असतात आणि सिंधू ही रूममध्ये असते, तिची तब्येत वगैरे बरी नसते आणि त्या हॉटेलमध्ये एक असे जोडपे आलेले असते, कारण ते जोडपे हे राघव आणि सिंधू त्याच वेळेस तिथे आलेले असतात. तर ते जोडपे हे असते की सिंधू जेव्हा अंकुरला घेऊन ज्या बसमधून जात असते आणि त्या बसचा अपघात झालेला असतो त्यावेळी ते जोडपेसुद्धा त्या बसमध्येच असते आणि त्या बसमध्ये असल्यानंतर त्यांनी सिंधूला पाहिलेलं असतं, कारण सिंधू ही आपला अंकुर कुठे आहे हे शोधत असते. आणि त्या जोडप्याला सिंधूने विचारलेले असते की माझा अंकुर कोणी पाहिला का? परंतु त्यांना सिंधूची त्यावेळेस खूप अशी दया येत असते, कारण सिंधू खूप व्याकुळ होऊन रडत असते. आणि तेव्हा सिंधूला पाहून ते जोडपं हे राघवला विचारतात की या तुमच्या वाईफ आहेत का? तर राघव म्हणतो की हो, ह्या माझ्या मिसेस आहे. तेव्हा त्यातील ती बाई म्हणत असते की म्हणजे या मागे कुठे बसने प्रवास करत असताना अपघात वगैरे काही यांचा झाला होतात का? आणि तुमचा कोणी एक छोटासा मुलगा असा त्या अपघातात तुम्ही गमावला का? तर राघवला तर धक्काच बसतो. राघव म्हणतो की तुम्हाला ही सर्व कशी माहिती? तेव्हा ती बाई म्हणू लागते की तुम्ही त्यांची इतकी काळजी घेता, इतके त्यांच्यावर प्रेम करतात, मग त्या अपघातामध्ये त्या एकट्या अंकुरला घेऊन म्हणजे तुमच्या मुलाला घेऊन का गेले असतील? आणि त्यांचा तो अपघात झाला तेव्हा त्या खूपच या म्हणजे रडत होत्या आणि त्यांचा मुलगा त्या अपघातात गेला असे म्हणजे आम्हाला समजले होते, परंतु तो मुलगा गेलेला नाही. तेव्हा राघवला तर धक्का बसतो. राघव सिंधूला लगेच रूममध्ये म्हणजे तिला बरे नसते म्हणून तिला आरामात झोपी लावतो आणि तो परत त्या जोडप्याकडे येतो आणि त्या जोडप्याला विचारतो की नक्की नेमकं तुम्हाला काय सांगायचे आणि माझा जो छोटा मुलगा होता त्या अपघाता म्हणजे तो गेला असे तुम्ही काहीतरी सांगत होत्या. राघवने सांगितलेले असते की हो, माझी ही सिंधू बायको होती आणि ती आपल्या छोट्या मुलाला घेऊन रागाने घर सोडून जात होती, तेव्हा तिच्या बसचा अपघात झाला आणि त्या बसच्या अपघातामध्ये माझा मुलगा अंकुर हा गमावला. तेव्हा ती बाई म्हणते की नाही हो, तुमचा अंकुर गमावलेला नाही, तुमच्या त्या छोट्या बाळाला त्यावेळी आम्ही वाचवले, कारण ते छोटे बाळ खूप रडत होते, आम्हाला त्याची खूप अशी दया आली आणि त्या बाळाला आम्ही उचलून घेतले. तेव्हा राघव म्हणतो की काय, आणि राघवला इतका आनंद झालेला असतो, परंतु त्याला सिंधूपासून हे सत्य लपून ठेवायचे असते, कारण त्याला असे वाटत असते की सिंधूला जर हे सत्य सांगितले तर सिंधूला आनंद होईल, परंतु सिंधू माझ्या दोन्ही मुलाला माझ्यापासून घेऊन दूर निघून जाईल आणि आता सावी तर योगायोगाने माझ्याजवळ आलेली आहे आणि आता विनायकला घेऊन तिने परत कुठेही जाऊ नये, कारण मधू ही सिंधूला त्रास देत असते आणि मधूमुळे सिंधू परत घर सोडून जाऊ शकते याची राघवला भीती वाटत असते. तेव्हा तो सर्व काही माहिती त्या जोडप्याकडून घेतो आणि त्या जोडप्याने त्या मुलाला कुठे दिले आणि कोणत्या हॉस्पिटलमध्ये दिलेले असते तर राघव सर्व काही चौकशी करतो आणि त्या जोडप्याने सांगितलेले असते की आम्ही त्या बाळाला एका रेस्क्यू वर्करच्या हाती सोपवले म्हणजे एका हॉस्पिटलमध्ये. तेव्हा त्या बाईची स्थितीसुद्धा त्या अपघातानंतर खूपच बिघडलेली असते आणि तिचा नवरा खूप काळजी घेत असतो. तेव्हा ती हे सर्व सांगत असताना खूप रडत असते. तर राघवने शेवटी ठरवलेले असते की आता अंकुरचा शोध घ्यायचा, म्हणून तो राघव विचार करतो की विनूला सिंधूचा किती लळा आहे आणि योगायोगाने देवकृपेने त्यांना एकत्र आणले. आणि राघव म्हणजे विचार करत असतो की विनू तर सिंधूला आईसुद्धा म्हणतो. तेव्हा हॉस्पिटलमधून राघवला माहिती मिळते की ते जे तीन मुलं त्या अपघातामध्ये वाचलेले असतात त्यातील दोन मुलांचे नाव अंकुर असते आणि एकाचे काही वेगळे असते. तेव्हा राघव त्या अनाथाश्रमातील तेथे येऊन पोहोचतो. तर त्या अनाथाश्रमातील ताई म्हणतात की आम्ही तुम्हाला मदत करू शकतो, तुम्ही हे जे काही बर्थ सर्टिफिकेट वगैरे काही दाखवले आणि या अपघातामध्ये दोन अंकुर नावाची मुले आमच्याकडे आली होती. तेव्हा राघव विचारतो की आता तुम्ही नेमकं त्यांना कुठे दिले? तर ती मॅडम सर्व काही पत्ता वगैरे देते. तर राघव एका ठिकाणी एका घरी येऊन पोहोचतो. तर ती बाई दरवाजा उघडते. तर राघव त्याची ओळख करून आपले आयडेंटिटी कार्ड दाखवतो आणि तुम्ही तुमचा मुलगा कुठून दत्तक घेतला, मी तिकडून आल्याचे तो सांगतो. तेव्हा राघव म्हणतो की मला त्या मुलाला भेटायचे कारण तो माझा मुलगा आहे. तर ती बाई लगेच रडायला लागते आणि मी माझ्या मुलावर खूप प्रेम करते, तुम्ही असे का म्हणता? तर लगेच ते जोडपे त्या मुलाला बाहेर बोलवतात आणि राघव त्या मुलाला पाहून खूपच खुश होतो, कारण त्याला असे वाटते की हाच आपला मुलगा आहे अंकुर. परंतु त्याच्या हातावर एक जन्मखूण असते. राघव ती जन्मखूण खून बघतो आणि ती पाहून तर त्याला धक्का बसतो, कारण आपल्या अंकुरच्या अंगावर अशी कोणतीही जन्मखूण लहानपणी नव्हती, म्हणजे हा आपला अंकुर नाही हे राघवच्या लक्षात येते. आणि तो त्या जोडप्याला म्हणतो की खरंच मला माफ करा, माझी खूप मोठी अशी चूक झाली. राघव रडतच घरी आलेले असतो, त्याला खूप वाईट वाटत असते. पण तेवढ्यातच हॉस्पिटलमधून एका डॉक्टरांचा म्हणजे कांबळे यांचा फोन येतो आणि माझ्याकडून एक खूप मोठी मिस्टेक झाली असे म्हणतो आणि आता यावेळी लगेच तुम्ही हॉस्पिटलमध्ये या. तर राघव घाईने हॉस्पिटलला निघतो. मी तुम्हाला ज्या विनायकचे म्हणजे अंकुरचे डिटेल्स दिले होते तो तो मुलगा नाही, कारण तो कार ॲक्सिडेंटमध्ये आम्हाला सापडलेला होता. परंतु माझ्याकडे काही आणखी डिटेल्स मला सापडले आणि त्या मुलाला आम्ही एका अनाथाश्रमामध्ये दिले होते. परंतु तर राघव तिथून सर्व माहिती घेऊन एका अनाथाश्रमामध्ये येतात. तर तेथील जी मॅडम असते ते राघव त्यांना भेटतो. तर ती मॅडम सांगत असते की आमच्याकडे त्या हॉस्पिटलमधून एक मुलगा आला होता, परंतु त्याचे नाव आणि काही पत्ता वगैरे काही नव्हते, परंतु त्या मुलाच्या काही लहानपणीच्या वस्तू होत्या, त्या वस्तू आम्ही एकदम जपून ठेवलेल्या आहेत. म्हणून त्या मॅडम लगेच त्या मुलाच्या सर्व काही वस्तू राघवला दाखवते. तर ते स्वेटर राघवचे असते. त्या स्वेटरवरून हाच आपला विनायक आहे हे राघवच्या लक्षात येते आणि राघव आपण ज्या जेथून विनायकला ॲडॉप्ट केलेले असते त्या अनाथाश्रमामध्ये येऊन पोहोचतो. राघवला तर धक्काच बसलेला असतो, कारण आपला विनायक तर आपण येथूनच ॲडॉप्ट केलेला आहे, मग नक्की ह्या कोणत्या मुलाच्या वस्तू असतील? तेव्हा ते मॅडम आणि सर सांगतात की आम्ही सर्व काही डिटेल हे चेक करतो आणि तुम्हाला सर्व काही माहिती देतो. तेव्हा त्या जे मोठे अनाथाश्रमात असतात तर तेथे फोन करून सर्व काही माहिती घेतात आणि ज्या मुलाला येथून ॲडॉप्ट केलेले आहे आणि तो मुलगा आता सध्या कुठे आहे तर तेथे राघव रत्नपारखी यांचे नाव येते. तर ते मॅडम सांगतात की अहो, म्हणजे तुम्ही ज्या मुलाला ॲडॉप्ट केले तो मुलगा तुमच्याच घरी राहतो. तर ते ऐकून राघवला आणखीनच आनंद होतो आणि त्याला सर्व काही विनूबद्दलचे क्षण आठवतात आणि विनूला सिंधूबद्दलचा किती लळा आहे हे सुद्धा राघवच्या लक्षात येते आणि आपला अंकुर हा दुसरा तिसरा कोणी नसून विनायकच आहे हे त्याच्या लक्षात येते. तर आता राघव ही आनंदाची खुशखबरी सिंधूला कधी सांगणार आणि सिंधू परत राघव एकत्र कसे येतात ते पाहण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करत राहा. धन्यवाद.